अरे दत्तू, अरे दत्तू, कोणी आला होता कोंबड्या पाहायले?
कोणीच नाही आलं घरात.
असं आहे का? चारा पाणी करला?
चालू आहे चारा पाणी.
हा, काही बच काही बच्चे गिच्चे मरले का काय?
हो, बच्चे रोज मारू आले चार पाच.
अरे खाद्य तर पाणी गिनी बरोबर चालू आहे ना?
हो,
कस काय मरता झाले बच्चे? हम्म
सकाळचं काही आलं नाही कोणी कोंबड्या घ्यायले. हे एवढ्या बारीक बारीक कोंबड्या इतका गावचे.
मग त्या बारीक बारीक म्हणजे त्या मोठाल्या होता ना.
बर,
हा, मोठाल्या जर इकल्या तर मग काय ना पापडीन आपल्याला
तर बारीक बारीक कोण घेऊन आलं हे बोंबीला आणि
होतीन त्या. आता बारीक बच्चे.
हम्म.
अहो शेठ, शेठ, अ शेठ, काय बाहेर आला शेठ बी. शेठ, अरे कोणतरी बाहेर आलं ना, आवाज देऊन आला कोंबड्या घ्यायले.
अरे बोल, आले का?
हो,
अरे कधी सांगतो बापा मग, चाल लवकर.
ये नाही का म्हणे.
एक बी आपलं काही धान्य
कोंबड्याच नाही राहिल्या.
मालक बी ना काही ताण नाही.
मालक बी वाटतं.
मालक बी आहे. बरं झालं आपल्या नशिबानं आज मालक दिसला आपल्याला, आहे का नाही?
हो, पण बरोबर भाव घेऊ लागेल ना तो.
नाही हो, इथलं चिकन काय समजलं तुम्ही?
काही स्थानच घ्या तुम्ही.
इथलं चिकन प्रसिद्ध आहे.
नमस्कार हो, राम राम शेठ, राम राम.
राम राम. हा दत्त भाऊ.
का शेठ, बरं आहे
हा नमस्कार.
का हो शेठ?
हो,
अं, काय भाव घेऊ चालू आहे कोंबड्याचे? कोंबड्या पाहिजे होत्या मग
कोंबड्याचे भाव एकशे तीस रुपये न घेवा.
एकशे तीस रुपये नग.
हा,
आम्हाला सावटं चिकन पाहिजे, हॅलो पण सावट्या कोंबड्या पाहिजे.
मग लावून टाकून सव्वाशे लावून टाकू.
म्हणजे आम्हाला किती कोंबड्या आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे पुरे भरेले पोल्ट्री फार्म.
बर, मग मी काय म्हणतो, आम्हाला कमीत कमी पाच एकशे कोंबड्या पाहिजे.
हा, पाच एकशे कोंबड्या आवड्या काय पाहिजे बापा.
हा,
अरे साखरपुडा आहे ना, त्यांना या बारा चिकनच ठेवू आला पाहिजे.
या भाऊचा साखरपुडा आहे तर आम्हाला साखरपुड्यात डायरेक्ट कोंबड्या ठेवणे आहे, चिकन ठेवणं आहे.
साखरपुडा आहे आपला. साखरपुड्याला कोण चिकन ठेवतो? हो, हो, साखरपुड्याला कोण चिकन खातं बाबा हे?
हा पक्के घाटावरचे फिटाळ दिसत आहे.
<laughs>
कारण कोणी साखरपुड्याला कोंबड्या सांगतं का?
हम्म, विचारून पाहिजे भाव ताईट मारा.
त्याला टाईट भाव सांगा तर साखरपुड्याला कोंबड्या सांगता येते, कारण याला टाईटच, कारण भाव कमी नको करू.
हा चालेल.
दहा वीस रुपये शिल्लक सांग. बोला
साखरपुडा आमचा आहे पंधरा दिवसानं.
चला मग आता सौदा करून घेऊ पहिले.
चालेल, कोंबड्या पाहून घेऊ मग.
घ्या पाहून आता.
आप्पा पहिले कोंबड्या पाहून घेऊ आपण कशा आहेत. चला कोंबड्या पाहून घेऊ पहिले.
चला कोंबड्या गिंबड्या पाहून घेऊ.
नाही लगे आहो पुढे जातील दरवाजात बसून.
<laughs> नाही नाही
घ्या पुढे.
अरे दत्तू चाल बोल कोंबड्या दाखव.
हो
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम।
हो बापा, हे कोंबले आहे का किटकुले बापा?
काय बरोबर ना हे करायचं
किती वाट राहिली काय?
का हो सोपान भाऊ,
का हो कोंबड्या?
अरे आता कोंबड्या आमच्या.
अरे बापरे, मेलेकडे आता
या ना पुढे, या ना चांगल्या पहा ना कोंबड्याचं पहा.
नाही पाहिल्या गड्या मी नाटूनच. तुम्ही पहा, तुम्ही तुम्ही पुढून पहा का वास होत नाही.
अरे तुम्ही दूर उभे तर त्याला वाटतं, तुम्ही जोडून पहा. दत्तू हे लोक काही बरोबर दिसताना मला यांले तू बरोबर त्या हिशोबानं घे. ओके
का हो मालक, अरे या का कोंबड्या आहे का मजा काय?
हा
हा का हो, अरे या कोंबड्या आहे का मजा आहे तुमच्या?
तुम्ही घाबरू बिबरू काही जाऊ नका, तुम्ही खाली बसा, आपण सौदा करून घेऊ. बसा तुम्ही जरा खाली, घाबरू बिबरू काही नका तुम्ही, काही
चालेल बसा.
बसा बा खाली.
टेन्शन नको घ्या.
अरे बापरे, मांडी मारून बसतो बा मी डायरेक्ट.
काय सौदा करता बापा? अरे शिजवताना तर पुरं गईन जाईन ते घरा म्हणजे त्याचा.
अरे तुम्ही डायरेक्ट रोस्टेड बना, एक तुम्हाला किती किती पीस वाढणार लोकायले?
आम्हाला लोकायले एक एक पीस द्या नाही मोठाले म्हणले.
अरे मग रोस्टेड ते सांगा एक एक कोंबडी म्हणा पडते का ले? ते काय माहिती कोंबडी बारकी राहते का मोठी राहते?
पण आप्पा
हा
अरे ते साखरपुड्यावाल्या पाहुण्यावाले बेकार आहे ना, एक दहा दहा पिल्लं लंबे घालीन बापा, आम्हाला कुठे लंबे घालता?
अरे विदर्भातले येते.
मग
मग एक काम करा ना, पाचशेच्या जागी हजार कोंबडी करा तुम्ही.
हा
पण तुमच्या माल ना
तुमचा रेट बापा, रेट कुठे चालला?
तुमचा रेट कमी करा माझा पहा बरं, तुम्ही मुद्दाम जास्त भाव सांगू राहिले.
सव्वाशे रुपयाला काही माग दिलं तुम्हाला.
का हो भाऊ, काय करता हो?
पण मी काय म्हणतो,
पहा बा आप्पा, तुम्ही आता तुम्ही विचारून पहा.
गोल्डन कोंबडी गोल्डन.
अरे ते गोल्डन राहू द्या.
गोल्डन तर दिसते ना हो बापा, एकदम खतरनाक खतरनाक आहे कोंबडी तुमची. बोला
नवरदेवाची बा, अरे यायचे पक्का पाका काढल्यावर काय उरीन बाबा खाले? तुम्ही सांगा काय उरीन तिच्यात?
काय करा आलं काही समजत नाही मग.
तुम्हाला आता चार आजूबाजूच्या खेड्यात कुणीच कोंबड्या भेटणार नाही.
असं आहे का?
हा नाही तर आम्ही डबल भाव वाढवून टाकू.
नाही तुमचा साखरपुडा कधी मला सांगा.
साखरपुडा आपला पंधरा दिवसानं आहे.
मग अजून पंधरा दिवस वाळून घ्या तर लोक कोंबड्या वाढतील. मग तुम्ही
हा काही आम्ही दारू बिरू पाजणार
अरे मग ते लोक
पुढची पुढची
बा.
आता का
तारीख पकडा.
मग ते लोक थांबले तर पाहिजे तोपर्यंत.
त्यांनी सांगा ना आमच्या कोंबड्या बाकी पण अजून.
नाही तर साखरपुडा करून घेऊ, पंधरा दिवसांनी जेवण करायला बोलू द्यायले.
हा हो.
तसं बी चालतं हो. बनवून ठेव सांगा तुम्ही त्याला.
हा तर एकदम
आम्ही बनवून ठेवतो ना तर कोंबड्या बनायला.
चालेल आपल्या तर एकदम चांगला हो. आपण साखरपुडा फायनल करून घेऊ आणि
व्यवहार
हा,
पंधरा दिवसांनी येऊन करायला बोलू ते
काय बोल चला लागेल घरचं त्यांना बडींवर तुम्हाला कोंबड्या आहे का?
लागेल खर्च देऊन टाकून मग तुम्हाला
हा
चाय पाणी देऊन टाकू आम्ही, तुम्ही फक्त सौदा घायरून घ्या.
चहा पाणी तुमचा दारू तुमचा दारूचा खर्च देऊन टाकू आम्ही बस.
चांगले लंबे घालवायला तुम्ही.
का हो याचा दारूचा खर्च देऊन टाकू
अरे तुम्हाला लंबे घालणं लावले, पंधरा हजारचा खर्च बी घेऊन राहिले तुमच्याकडून ते.
खाऊन देऊ द्या ना हो. याचा दारूचा खर्च देऊ ना, कोंबड्याचा खर्च आपण हे कुठे मालकाला सांगू राहिले.
चालतंय, पॉवरफुल पार्टी हो.
पाहून घेता आपल्या आपल्याकडे आपलं घरचं दुकान आहे. मोस आपण आले आधी, आम्ही सगळे दुरून शाळा सोडून आले.
अच्छा.
तुम्ही काय सांगता, तुम्हाला कुठेच कोंबड्या दिसल्या नाही म्हणून तुम्ही इकडे आले.
आम्ही तिकडे
नाही हो, असं काही बोलता का तुम्ही?
आम्ही तिकडे कोंबड्याच्या दहा शेळ्या होत्या आणि आम्ही तुमच्याकडेच खाऊन आलो तीन.
दहा शेळा लावून आले आम्ही.
अरे दहा शेळामध्ये कोंबडी नाही ना ना तुला माहिती आहे का?
तुमच्या मालकाचं नाव एवढं गावा गाजेले की ते आम्हाला माहिती म्हणून इकडे आलो आम्ही.
मालकाचं तर मालकाचं दत्तू अशी ट्रीटमेंट ठेवतो म्हणे कोंबड्याची
हा
दत्तूला म्हणा चारा पाणी चांगला कर म्हणा आता.
की तुम्हाला काय सांगा, ते कोंबडी बनवतो.
बाकीच्या शेळ्यामध्ये पाहिले तुम्ही किती किती माणसं दिसले.
बाकीच्या शाळामध्ये पाच पाच दहा दहा माणसं दिसले आले पण
एकटा दत्तू पुरं शेळ्या हँडल करतो मला दत्तू.
तुमच्या दत्त्याला मारणं पडेल बा.
दत्त्याला रोजची सोय पाणी देणं पडेल वाटतं मग.
दत्त्याला तीन माणसाचा पगार देतो मी.
बापरे, रात दिवस जपत नाही मग तुमचा दत्तू.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काय मालक इकडे.
हा बोल.
अरे हा मस्त बाबानं बच्चू मारून टाकला आपलं एक पाया घाले.
का का हो आले की नाही आले लगे एका बच्चूची नुकसानी करली तुम्ही ना.
आम्ही येता येता बतू मस्त देऊन गेला बा.
काय पोरे आहे तुमचा, पायाखाली बच्चू मारून टाकलं.
अरे कोंबड्या पागल माणूस आहे हो तुम्ही.
जाऊ द्या बा, हिशोब झाला की कट करून गेला बा लागलंच तर. काही रागीट नको माना बा आता.
नक्क बच्चू पाया घाले मारून टाकलं बाबा नाना.
अरे बा बच्चू जावडं पैसा तर त्या मला पाय ठेवून जागा ठेवली नाही.
जाऊ दे, हिसाबात हिसाबात धरायचा आहे बच्चू.
नाही त्याला खायला देऊन दिले आता. बोंबीला आणि खाऊन घेऊन गडी.
का हो मालक,
हा बोला.
अरे काय नेऊन आले बाबा तुम्ही कॅन मध्ये? आता तू काय नेतोय तुमचा
ते दारू न्यायला लावले कोंबड्यासाठी.
दारू?
हम्म
म्हणजे कोंबडे दारू पिता का?
मग त्याच्याशिवाय तर त्या कोंबड्या होता नाही लवकर.
अरे बापरे, मी तर पहिल्यांदा ऐकतोय बा.
मग त्या कोंबड्या जास्त मरता ना, दारून मरता नाही कोंबड्या.
म्हणजे माणसं पेता तर पेता, कोंबडे पेता. हा विषय आहे बा तुमचं, मानणं पडेल तुम्हाला.
हा फक्त आज तर सगळ्या शेळापेक्षा मी शेळपुढे आहे ना.
बरोबर आहे हो, म्हणून आवाज आले हो तुम्ही.
हा कोणाला सांगता ना की दारू पाजता म्हणून कोंबड्याला.
नाही हो बापा, कोणाला सांगणार नाही आम्ही, काही घेणं नाही आम्हाला.
का हो भाऊ,
हां बोला.
तुमचा दत्तूचा पेपर बी वाचतो बापा.
हा मग <clears throat> दत्तू आमचा पोलीस भरतीचा अभ्यास बी करतो ना आणि काम बी करतो.
पण मग मी काय म्हणतो, तुमच्या दत्तूमध्ये एक खोड दिसू राहिली मले.
हम्म. कोणती?
तुमचा दत्तू उलटा पेपर वाचू राहिला.
आमचा दत्तूच उलटा आहे.
तुमचा दत्तूच उलटा आहे म्हणून तुमच्याकडे टिकू राहिला हो तो.
हा
पण मग उलटा पेपर कसं काय समजतो त्याला?
हा मग
उलटा पेपर कसं काय वाचतो तो?
तो उलटा वाचतो पण त्याला सीधा दिसतो.
त्याला शिधा दिसतो म्हणजे दत्तूचे डोळेच उलटे दिसताय.
हा तसंच काही समजा.
बरोबर आहे हो. मग
दत्तू कोंबड्याच वाढतो ना का कुत्रे वाढतो बापा इथं,
मग तुम्ही म्हणत होते ना त्या कोंबड्या अशा उलट्या काऊन झाल्या, त्या दत्तूनच करल्या त्यांना उलट्या.
असं आहे का तुमचा दत्त?
हा कारण त्याचे काम सगळे उलटे,
बरोबर आहे हो. मग
म्हणून एक नंबर एक नंबर शेड आहे तुमची, म्हणून एक नंबर शेड आहे.
मग कोंबड्या मारताना जास्त म्हणून दत्तूला ठेवलेले.
म्हणून दहा खेडे नावाजले तुमची शेड फक्त तुमच्या दत्तूमुळे.
हा
पण मी काय म्हणतो, तुमच्या दत्तूचा सत्कार करून टाकू आपण.
सत्काराच्या तर काही लाईकचा आहे नाही तो, पण तुम्हाला जर करणार असेल त्याचा सत्कार तर तुम्ही करू शकता.
हा आम्हाला तर करणार आहे त्याचा सत्कार करणार, आम्हाला त्याच्या कामाला आवडले.
तुम्हाला जर पाहणं असलं तर पाहतो किती उलटा भेजाचा आहे.
हो तुमचा दत्त्या तर काही उलटे कामं करतो बाबा.
तुम्ही तुम्ही तरी तुम्ही म्हणता की सत्कार करतो आम्ही,
तुमच्याकडे आज टिकू कसं काय राहिला आम्हाला ते समजत नाही ना.
तो उलटे कामं करतो पण पुरे करतो.
पुरे करतो का?
हा
अरे वा वा वा, चांगला आहे हो बाबा तुमच्याकडेचं काम.
हम्म
पाव तुमचा तो दत्तू, पाव ते टोपले शिधं ठेवा, तर उलट्यावर टोपल्यावर भरून आला.
उलटेच काम आहे सगळे.
खरं नाही चालत.
बरं आहे ना, परवडणारा कारागिरी दिसतो एका माणसा आहे म्हणजे दहा माणसं.
जाऊ द्या.
तीन माणसाचं काम करतो.
हा बरोबर आहे.
बर.
का हो, मला एक प्रश्न पडला आता, दत्तवाडीत जपतो का बरं तुमचा?
हा बोला. हा सांगा ना. आमचा दत्तू आता कोंबड्यावर त्याला ठेवलं तर तो इथेच राहतो.
का हो, हे थंडी केवढी पडली तरी गावात लाकडं बर्फ होत आहे माणसाचे, दत्तूचं काय होतं बापाडी
त्याची भाकर. हा तरी बी दत्तू इथे राहतो आमचा.
मानणारा तुमच्या दत्तूले पण.
ते तुम्हाला सांगतो कसं काय राहतो तो.
हं.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की दत्तू इथे राहतो कसं काय.
हा तेच ना.
आमचा दत्तू तुम्हाला पहिले सांगितलं मी ना की एवढा उलट्या भेजाचा आहे तर त्यानं लोखंडाचं स्वेटर शिवेले बा.
अरे
आणि त्या सुटरावर तो पुरी रात काढतो इथे.
का हो डायरेक्ट लोखंडाचा?
लोखंडाचा.
बाप रे, आहे गड्या चालत तू मग.
लोखंडाचा बी सुटर भेटतं का?
कुठेच नाही, त्यानं स्वतः बनवलं.
हो, हे फेकतं तर नाही आपल्याला.
नाही नाही, तुम्हाला त्याचं सुटर जायले त्यानं घरी ठेवलं सुटर, आता स्पेशल सुटर जायला तुम्हाला.
होय ना,
आणि मी
म्हणजे लोखंडाचं सुटर करतो खाली जायला लावून ती अंग शकत तर नाही आला मग रातभर.
सुटर पहिले गरम करून घेतो आणि मग घालतो.
हा असं आहे का, बरोबर आहे मग.
का हो, मी तिकडे उभा होता, मी ना ऐकलं तुम्ही सांगू राहिले तुमच्या दत्तून लोखंडाचं सुटर शिवेले, बरोबर?
बोला. हा हा, शिवेल आहे.
तुम्ही सांगू राहिले की आमचा दत्तू पहिले आगतीवर सुटर गरम करतो म्हणजे ते लोखंडाचं मग घालतो, बरोबर?
हा हा हा,
मग का होतं चांबडं गिमडं बरं चिटकत नाही सुटरले.
तुमच्या माहिती करता सांगतो मग, सुटरले मग अजून पुरी कोटिंग आहे, त्याच्यामुळे ते चांगलं जळत नाही.
हा, कशाची कोटिंग आहे बाबा सुटरले मला अजून? चांदीची?
पोत्याची.
<laughs> हा
अप्पा चला मग, मला येतोय पोरीचा फोन आता, चला.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
चला मग मालक, आम्ही येऊ ना त्या दिवशी तुम्हाला नक्की भेटू.
हा चला. हा
हो, आणि आपण सौदा वगैरे करून घेऊ, फक्त योग्यशीर भाव लावजा आम्हाला.
हो,
हा चला मग, हो जातो मग.
काहीच चिंता नको करा तुम्ही. हो हो, चला.